3-4 दिवस झालं मी एक ऑनलाईन घड्याळ मागवलं होतं, पण त्याला ना भिंतीला ठोकण्याचा अजून योगच येत नव्हता. तर आज भोगीच्या दिवशी फायनली त्याचा मुहूर्त निघलेला आहे आणि आहोंनी त्यांच्या फ्रेंडला बोलवून घेतलं. त्यांच्याकडे ड्रिल मशीन आहे ना, मग ते ड्रिल करून देत होते. घड्याळ लावायची होती ना भिंतीला, त्याच्यासाठी. तर मी ऑनलाईनच घड्याळ मागवलेली आहे. तर पुढे तुम्हाला दिसेलच मी ती कशी मागवली. मीशोवरनं मागवली. खूप सुंदर आहे आणि ट्रेंडिंग घड्याळ आहे. ॲक्च्युली जेव्हापासून कलर दिला आहे ना घराला, आता त्याला पण 1.5 वर्ष होऊन गेले कलर देऊन, पण तेव्हापासून खिळा ठोकणं नाही झालं आणि घड्याळ पण लावणं नाही झालं. आणि जी जुनी होती ना ती पण इथं ठेव तिथं ठेव करत ती पण खराब झाली. मग फायनली आता ही घड्याळ मी ऑनलाईन मीशोवरनं मागवली. बरेच दिवसाची कार्टमध्ये मी ते ठेवली होती आणि फायनली मग म्हटलं जाऊ दे, आता सगळंच आलंय जुळून, मग हळदी कुंकू वगैरे पण होईल, घरी नवीन नवीन पाहुणे येतील, म्हणून मग हे घड्याळ मी मागवलं आहे. तर कशी दिसते हे घड्याळ मला नक्की कमेंट करून सांगा. भिंतीवरती सूट होती आहे की नाही? स्वामींच्या फोटो शेजारी मी ही घड्याळ लावली आहे, तर मला नक्की कमेंट करून सांगा की ही घड्याळ कशी दिसतीये.
हॅलो, नमस्कार. मी स्नेहा Marathi Klakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज आहे सोमवार, तर आज Bhogi पण आहे. तर माझ्याकडून तुम्हाला सर्वांना भोगीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज मी सकाळी ते खेंगाटची भाजी नाही केली. खेंगाट म्हणजे जी भोगीची भाजी असते आमच्या इकडे त्याला खेंगाट म्हणतात. तर ती नाही केली कारण मलाही उपवास होता. अहो पण दिवसभर घरी नसतात म्हणून मग सकाळी नाही केली, तर आत्ता करायची आहे. तर आत्ता माझी संध्याकाळची पूजा पण झालेली आहे महादेवाची. 16 सोमवारचं हे चालू आहे सोमवार माझे, त्यामुळे मग मी पांढरी साडी पण घातलेली आहे. दरवेळेस पांढरा ड्रेस वगैरे किंवा साडी घालत असते मी. तर आता मला ती भाजी पण करायची आहे आणि म्हटलं अगोदर तुम्हाला सगळ्यांना भोगीच्या शुभेच्छा देऊन घ्याव्यात म्हणून मग कॅमेरा ऑन केला. तर आता भाजी करते. तसं तर तुम्ही तुमच्यासोबत शेअर करतेच की कशी भाजी करते वगैरे, आमच्या इकडं कशी असते काय. तर आधी तयारी करून घेते. महादेवाची सगळी पूजा अभिषेक वगैरे झालेला आहे, फक्त आरती राहिली. पण ते मग जेव्हा मी हे करेल ना खेंगाटची भाजी वगैरे, मग सगळाच नैवेद्य दाखवायचा, देवांना पण दाखवायचा आहे आणि मलिद्याचा पण नैवेद्य करायचा आहे महादेवासाठी. तर दोन्ही पण करायचं आहे. तर तुमच्यासोबत शेअर करतेच मी. तर अगोदर ना मी भाजीची तयारी करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते मी कशी तयारी केली आणि मग भाजी करायला हे करते. म्हणजे भाजी करताना मग तुम्हाला पूर्ण डिटेल व्हिडिओ शेअर करते. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, कशा आमच्या इकडं कशा पद्धतीची Bhogi असते वगैरे. आता मला तर काही खाता नाही यायची आज, मी उद्या खाईल, कारण उद्या तर खावीच लागते उपवास सोडायला, जो संक्रांतीचा उपवास असतो.
तो उद्या सोडतात ह्याच भाजीवर. ही शिळी ठेवावीच लागते थोडीशी, मग थोडी एक्स्ट्रा करेल आणि भाकरी पण एक्स्ट्रा करेल, कारण ह्या भाजी भाकरीवरच उद्याने हे करावं लागतं, उपवास सोडावा लागतो. तर उद्याच खाईल मी, आज तर काही खाता नाही यायची. तर आज डोकं पण खूप दुखतंय, म्हणजे आज जास्तच एक्झर्शन झाले. सणवार असला ना तर थोडंफार एक्झर्शन जास्त होतं, तर त्यामुळे थोडं डोकं पण दुखतंय. पण चला ठीक आहे, आपण करू ॲडजस्ट. आणि चला स्टे ट्यून, पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
तर ही खेंगाटची भाजी काळ्या मसाल्याचीच बहुतेक जण काळ्या मसाल्याचीच करतात, म्हणजे मी तरी पहिल्यापासून काळ्या मसाल्याचेच खात आले. तर कधी घट्ट कधी पातळ करत असते. मागच्या वर्षी मी जरा सुक्या टाईपमध्ये केलती, पण ह्या वर्षी जरा पातळ करावी म्हटलं. तर त्यासाठीच मग आता ना मी काही कांदे, छोटे छोटे जे कांदे आहेत ना ते ठेचून मी ह्या जाळीवरती डायरेक्ट जाळ लावला गॅसचा आणि त्याच्यावरती डायरेक्ट भाजायला ठेवलेत. आणि त्याच्यावरतीच थोडासा खोबऱ्याचा तुकडासुद्धा भाजायला ठेवला, कारण मला काळ्या मसाल्याचं वाटण तयार करायचं आहे. तर मग मी इथं काळ्या मसाल्याच्या वाटणासाठी आलं, लसूण, कढीपत्ता, भाजलेले कांदे, भाजलेलं खोबरं, तीळ, धने, भाजलेलेच फुटाणे, कोथिंबीरच्या काड्या आणि हिरवी मिरची हे सगळं घेतलेलं आहे. तीळ धनेसुद्धा मी भाजूनच घेतले होते. आणि आता हे सगळे पदार्थ ना मला मिक्सरमधून काढून घेते मी. आणि ते नंतर ना कढईमध्ये थोडंसं तेल गरम करायला ठेवलं होतं आणि त्यामध्ये ते हे सगळं पदार्थ मी टाकलेले आहेत बारीक मिक्सरमधून वाटून. आणि आता ह्या वाटणाला ना चांगलं तेल सुटेपर्यंत परतून द्यायचं आहे. आणि हे एकदम काळ्या मसाल्याच्या भाजीसारखं, म्हणजे काळ्या मसाल्याचीच करते ॲक्च्युली ही भाजी. आणि आता ना मी भाज्या काय काय घालते हे सगळं मी यामध्ये तुम्हाला दाखवते. तर सगळ्यात अगोदर मी इथं वांगे घेतले, त्यानंतर चाकवतची भाजी घेतली, त्यानंतर तीळ, त्यानंतर हिरवे हरभरे घेतलेले, त्यानंतर गाजर, ज्वारीचं कणसाची एक फांदी घेतली, त्यानंतर गव्हाची ओंबी, त्यानंतर वाटाणा, वालाच्या शेंगा आणि डिंगऱ्या म्हणजे शेंगड्या, त्यानंतर थोडे शेंगदाणे पण घेतलेत आणि ऊस घेतला आहे, पेरू घेतला आहे, बिबव्याचं फूल घेतलं आहे एक आणि एकच बोर घेतला आहे. तर एवढ्या भाज्या ना मला मस्त खेंगाटमध्ये घालायच्या. तर या ठिकाणी ना मस्त आपल्या ह्याला पण तेल सुटलेलं आहे मसाल्यांना, आणि मसाल्यांना म्हणजे त्या वाटणाला तेल सुटलं ना त्यामध्ये मग आपल्याला पावडर मसाले सगळे घालायचे. त्यामध्ये मी आता लाल मिरची पावडर, काळा मसाला घरातला, हळद, मीठ, थोडासा मटन मसाला आणि थोडासा किचन किंग मसाला घातलेला आहे. किचन किंग आणि मटन मसाल्याने खूप भारी चव येते. तर मी हे आवर्जून काळ्या मसाल्याच्या भाज्यांमध्ये हे घालतच असते मसाले, त्याने म्हणजे चव एक नंबर येते. नॉनव्हेजला काय करता, इतक्या भारी चव व्हेज भाज्यांची सुद्धा येते हे मसाले घातल्यानंतर. आणि मी हे आवर्जून घालतच असते. आणि आता ना हे मसाले पण थोडेसे असे तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचेत. आणि इथं ना मग मी सगळ्या भाज्या ज्या घेतल्या होत्या ना त्या सगळ्या ज्या चिरायच्या राहिल्या होत्या त्या चिरून घेतल्या आणि ज्या चिरून निवडून ठेवलेल्या होत्या त्यासुद्धा धुवून घेतल्यात मी ह्या पाण्यामध्ये.
तर इथे एका टोपल्यामध्ये मी पाणी घेतलं आणि त्यामध्ये सगळ्या भाज्या एकसोबतच धुवून घेतल्यात. आणि आता ना ह्या मसाला जे वाटण आपण तयार केलं होतं ना, तर ते म्हणजे परतवलं होतं ना, तर त्यामध्ये मी ह्या सगळ्या भाज्या थोड्या थोड्या करून घालून घेतल्यात आणि मस्त सगळ्या व्यवस्थित धुवून घेतल्यात. आणि ते आता छान आता ह्या मसाल्यांमध्ये सगळ्या भाज्या घातल्यानंतर मग ह्या मसाल्यांमध्ये पण त्या परतवायच्या आहेत मस्त अशा. खेंगाटच्या भाजीला ना एक वेगळीच टेस्ट असते, कारण सगळ्या भाज्यांची टेस्ट एकत्र येऊन ही एक भाजी बनते ना, तर त्यामुळे ती छानच लागते. आणि त्यातली त्यात त्याच्याबरोबर तीळ लावलेली बाजरीची भाकरी. थंडीच्या दिवसामध्ये ना ह्याचं कॉम्बिनेशनच काही वेगळं आहे. प्रत्येक भागामध्ये वेगळं नाव असेल, वेगळं हे असेल, पण ही भाजी आवर्जून भोगीला बनवतातच. आणि त्याचं ना सायंटिफिक रिझन पण आहे की आपण असं स्पेशली ह्या सगळ्या भाज्या खाणार नाही एकत्र करून, म्हणून सणवारांचं निमित्ताने पहिले लोक ज्या ऋतूमध्ये जे खायला पाहिजे ते सगळं सणावारांच्या निमित्ताने खायला मिळावं म्हणून असे काहीतरी प्रथा, रूढी परंपरा पडलेल्या असतात. आणि ह्याच्या मागं खूप मोठं म्हणजे सायंटिफिक रिझन आहे की आपल्या शरीराला हे सगळं भेटावं, हे सगळे पदार्थ आपल्या शरीरामध्ये जावेत, ह्याच्यातले जे काही जीवनसत्व आहेत ते सगळं आपल्याला भेटावं म्हणून हे आवर्जून आपण असं तर स्पेशली करणार नाही, म्हणून सणावारांच्या नावाखाली आपण हे सगळं खाण्यात जावं म्हणून हे सगळं आपण परंपरा आपल्या पडलेल्या असतात किंवा रूढी पडलेल्या असतात किंवा असं रीती पडलेल्या असतात. तर आता या ठिकाणी ना मी मस्त गरम पाणीसुद्धा करून घेतलं होतं साईडला, कारण कोणत्याही भाजीत पाणी घालायचं असेल ना तर ते अगोदर गरमच करून घेतलं पाहिजे, जेणेकरून त्या भाजीची चव आहे ना ती कमी होत नाही. गार पाणी घातलं ना तर चव कमी होते त्यामुळे. आणि आता भाजी पूर्ण झालेली, त्यानंतर मग आता त्यामध्ये तीळ टाकलेले आहेत, कारण तीळ आवर्जून टाकावेच लागतात यामध्ये भोगीच्या भाजीत. तर मी कच्चेच तीळ टाकलेले आहेत, कारण अगोदर वाटणामध्ये मी भाजून तीळ टाकले होते आणि हे आता ना जे भाजीत टाकले ते शिजण्यासाठी कच्चेच टाकलेत, कारण ते शिजून पण निघतील. तीळ झाल्यानंतर त्यामध्ये मी थोडेसे शेंगदाण्याचा कूट पण घातलेला आहे. शेंगदाण्याचा कुटाने सुद्धा भाजीला एक वेगळी बाइंडिंग येते आणि थंडीच्या दिवसामध्ये तीळ शेंगदाणे हे खाल्लेले खूप चांगले असतात, म्हणून मग ही पण त्या भाजीमध्ये टाकते, मी पण टाकते. म्हणजे मी पहिल्यापासून हे पाहत आलेले आहे, माझी मम्मी वगैरे करायचे ना, तर मी तसंच करत आलेली आहे. तर पहिल्यापासून मी असंच करते, तर मग म्हणजे ती सवयच पडलेली आहे, तर अजून पण मी तशाच भाज्या करते. तर आता इथं ना सगळं टाकून झालेलं आहे, मीठसुद्धा मी ऑलरेडी टाकलं होतं, मसाले टाकले त्याच वेळेला. आणि आता शेवटचा इंग्रेडियंट म्हणजे कोथिंबीर. तर मस्त हिरवीगार कोथिंबीर बारीक चिरून घेतली, मस्त धुवून वगैरे, आणि मग त्यानंतर मग भाजीवरती टाकली आणि ती पण मिक्स करून दिली शिजण्यासाठी. आणि आता मंद गॅसवर भाजी मी म्हणजे उकळायला ठेवते एका साईडला, आणि दुसऱ्या साईडला ना मला आता तीळ लावून भाकरीसुद्धा बनवून घ्यायच्यात बाजरीच्या.
तर ह्या बाजरीच्या भाकरी आणि खेंगाटच्या भाजीचं कॉम्बिनेशन इतकं भारी लागतं ना. तर इथं मस्त आता तवा पण तापलेला आहे आपला आणि मी घेते आता भाकरी बनवायला. त्या अगोदर एका वाटीमध्ये तीळ घेतलेत आणि ते कारण भाकरी बनवून झाल्यानंतर त्याला तीळ लावायचे आणि ते खूप छान चव पण छान लागते त्याची आणि दिसायला पण खूप सुंदर दिसते ते भाकरी ॲक्च्युली. तर आता इथं ना मस्त छोटी छोट्याच दोन भाकरी मी थापून घेते. तर भाकरी थापून झाल्यानंतर एक साईडने आणि मग भाकरीवरती ठेवल्यानंतर म्हणजे तव्यावरती टाकल्यानंतर ती ओली आहे तोपर्यंतच दुसऱ्या साईडने पण तीळ लावून घ्यायचे. अशा पद्धतीने दोन्ही साईडने मी भाकरीला तीळ लावून घेतलेत आणि एक भाकरी म्हणजे भाजती आहे तोपर्यंतच मग आता दुसरी भाकरी पण मी थापून घेते. तर आणि पिल्लू इथं साईडलाच बसला होता, त्याचं चालू होतं मला भाकरी दे, पाणी दे. <laughs> त्याला आज काय माहिती 2-3 दिवस झाला त्याला मूडच होतं आहे वरती बसा, कारण बोर होतो तो एकटा पण तिकडे. मग मी स्वयंपाक करत असले ना तर मग तो येऊन बसत असतो माझ्या शेजारी, कशाला हात वगैरे लावत नाही, तेवढी सवय त्याची चांगली आहे, त्यामुळे मग काही भीती नाही आहे. आणि इथं ना आता भाकरी पण असं मस्त फुगत होती, पण थोडीशी एक साईडने त्याची वाफ गेली म्हणून ती फुगायची राहून गेली. आणि त्यानंतर आता मी ना चाळणीमध्ये ही एक भाकरी काढून घेतली आणि आता दुसरी भाकरी पण मी टाकली आहे मी तव्यावरती आणि त्याच्यावरती पण तीळ भुरभुरले थोडेसे. तर मस्त भाकरी पण आता झालेल्या आहेत आपल्या. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की तीळ लावल्यावर भाकरीचा लुक कसा येतो. एरवी भाकरी वेगळीच दिसते आणि तीळ लावल्यावर ते असं काय म्हणतात ते मेकअप केल्यासारखं दिसतं. आपण एरवी कसे दिसतो वेगळे आणि कधीतरी मेकअप केला तर छान दिसतं, तसं झालं आहे बाजरीच्या भाकरीचं पण. तर तिळाचा मेकअप करून बाजरीची भाकरी पण आता आपली रेडी झालेली आहे. दोन्ही साईडने मस्त खमंग अशी भाजून घेते मी आता ही भाकरी. आणि तुम्ही एक लुक इकडं आपल्या भाजीकडं पण द्या, इतका सुंदर <laughs> दिसत होती ना, म्हणजे भाजी दिसायलाच इतकी छान आणि वास तर लयच भारी येत होता, म्हणजे खाल्ल्यानंतर तर एक नंबर लागत होती. आणि म्हणजे आहोंनी सांगितलं की खूप सुंदर लागत होती भाजी. आणि आता ना इथं नैवेद्य पण बनवून घेतला मी देवासाठी आणि महादेवाचा आणि देवाचा दोन्ही नैवेद्य बनवून घेतले. नैवेद्यामध्ये Bhogi स्पेशल तीळ लावलेली बाजरीची भाकरी आणि खेंगाटची भाजी, गाजर, कांदा, लिंबू असं ठेवलं होतं. आणि एक साईडला महादेवाचा नैवेद्य म्हणजे मलिदाचं नैवेद्य ठेवलं होतं, त्याचेही 3 भाग करून ठेवले होते. आणि कालची आणलेली ना नवीन डिश ती ठेवलेली होती मी मलिद्यासाठी. आणि आता ना इथं मस्त नैवेद्य दाखवून घेते मी. तर अगोदर भोगीचा नैवेद्य दाखवून घेतला, तर भरीव पाण्याचं मंडल केलं आणि मग त्यानंतर दुसरा पण मलिद्याचा पण नैवेद्य महादेवाची इथं पूजा केलेली तुम्ही पाहू शकता, बेल वगैरे वाहिलेला आहे. सकाळी बाकीची पूजा सगळी झाली होती. त्यानंतर मग आता फक्त आरती राहिली होती आणि मी म्हटलं मग दोन्ही नैवेद्यसोबत दाखवू आणि आरती करून घेऊ म्हणून मग तर इथं म्हणजे आता नैवेद्य दाखवला आहे आणि आता ना मस्त कापूर आरती पण करून घेते. तर जे 16 सोमवारच्या कहाणीचं पुस्तक आहे ना, त्याच्या शेवटीच म्हणजे आरती आहे महादेवाची. तर मग तीच त्याच्यातूनच बघून मी म्हणत असते. एवढी म्हणजे तसे शब्द सगळे आहेत पाठ, पण कडवे आठवत नाहीत कोणत्या वेळेला कोणतं कडवं आहे, म्हणून मग ते लागतं पाहायला. आणि ते पाहून मग एक शब्द आठवला आणि तर पुढचे शब्द बरोबर येतात तोंडात, पण स्टार्टिंगचे शब्द म्हणजे कन्फ्युजन होतं, मागे पुढे होतात. आणि आता ना मस्त धूप वगैरे पण लावून घेतली आणि मस्त कापूर आरती पेटवली आहे. महादेवाला कापूर आरतीचाच खूप मान आहे. तेला तुपाची आरती नाही, त्यांना कापूर आरतीच आवडते महादेवांना. म्हणून आता मस्त इथं महादेवाची आता आरती पण करून घेते मी.
शंकरा आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा, जय देव जय देव. देवी दैत्य सागर मंथन पै केले, त्या माझी अवचित हळाहळ उठिले.
आरती झाली आणि त्यानंतर मग नैवेद्य हे सॉरी उपवास पण सोडला. आणि त्यानंतर मग आलो होतो बाहेर पिल्लू आणि मी वॉक करायला. तर ह्याला त्यांना वॉक करायला आल्यावर खूप मजा वाटते. तर मस्त वॉक वगैरे झाला. त्यानंतर मग केंद्रात पण गेलो होतो दर्शनासाठी आणि केंद्रात पण प्रदक्षिणा मारल्या. मग औदुंबराला स्वामींचं दर्शन घेतलं, औदुंबराला प्रदक्षिणा मारल्या आणि स्वामींना thank you म्हणले, कारण आज माझे 2000 सबस्क्रायबर्स पूर्ण झालेले आहेत. आणि त्यानंतर स्वामींच्या केंद्राच्या शेजारीच ताईंचं घर आहे, तिथं थांबत असतो आम्ही रोज, त्यांच्या घरी बसत असतो. मस्त आमचे मजा मस्ती चालू असते. तर त्यांनी मला ना तिथं बसल्या बसल्या त्या म्हणल्या अगोदर Mehendi काढून घे म्हणून, उद्या सण आहे म्हणून आज आवर्जून त्यांनी मला Mehendi काढायला लावली. माझ्या तर डोक्यात पण नव्हतं Mehendi काढायचं, कारण काम वगैरे एवढं होतं ना, त्याच्यातच मी गुरफटून गेले होते. पण अचानक त्यांच्या लक्षात आलं आणि मला त्यांनी तिथून अर्जंट कोण आणायला लावला आणि मग मी तिथूनच कोण आणला तिथल्या दुकानातून आणि मग Mehendi काढून घेतली. थोडीशी छोटीशीच Mehendi काढलेली, पुढं तुम्हाला दाखवेलच मी Mehendi काढली. आणि पिल्लूचं इथं मी काही करायला लागले का त्याला करायचंच असतं, लगेच माझ्या हातावर काढ, माझ्या हातावर काढ, आणि उगाचच वैताग देतो. आणि आमचं मस्त हसी मजाकमध्ये माझी बोलता बोलता छोटीशी Mehendi पण काढून झाली. नव्हते काढणार ॲक्च्युली, पण ताईंनी फोर्स केला म्हणून मग घेतले काढून. म्हटलं जाऊ द्या चला, सणावारानिमित्तच होतात, नाहीतर Mehendi काढणं होत नाही. पहिलं तर पिल्लू लहान होता तेव्हा तर खूप म्हणजे काढतच नव्हते. अशात एवढ्यात मी म्हणजे दिवाळीपासून थोडीशी Mehendi काढायला लागले, काही असेल का सणवार मग तेव्हाच. आणि आशिषच्या लग्नाच्या वेळेस एकदा काढली होती. आणि त्यानंतर मग घरी आलो आम्ही.
काय फुगतो बाबी?
Mehendi काढली तू? Mehendi काढली? दाखव, काय काढलं दाखव.
Mehendi.
Mehendi यस काढलं ना? Yes for Shreyansh. तुझा न्यू हेअर कट दाखव ना. कटिंग कशी केली दाखव मला आधी. कशी झाली कटिंग विचार बरं सगळ्यांना. वरती वरती इकडं. माझी कटिंग कशी झाली? इकडं बघून म्हण. माझी कटिंग कशी झाली? मम्माने Mehendi काढली तर मी पण Mehendi काढली.
तर अशा पद्धतीची छोटासा असा पॅच मी माझ्या हातावरती काढलेला आहे आणि त्याला ना थोडेसे असे स्ट्रोक्स वगैरे काढलेत, तर खूप जास्त नाही काढले आणि खूप सिम्पल. मला ना असं हे पुढच्या हातावर तर इतकं सुंदर आलं आहे ना, ते गोल टिपका मला खूप आवडत होतो मोठा, तर तो टिपका पण काढला आणि मागच्या साईडला थोडीशी डिझाईन काढली. आणि उजव्या हातावर तर नाहीच काढलं, कारण डाव्या हाताने उजव्या हातावर नाही काढतायत, म्हणून मग फक्त डाव्या हातावरच Mehendi काढलेली आहे. आणि त्यानंतर ना मग मला Mehendi थोडीशी सुकली तर मला ना मग वौसा पण उद्याचा बनवून ठेवायचा होता, तर त्यासाठीच ना मग मी आता इथं तयारी करून घेतली वौशाची. तर इथं गाजर कापून घेते. Mehendi थोडी थोडी सुकली होती त्यामुळे आलं मला ते करता, म्हणून मग करून घेतलं. म्हटलं मग पिल्लू झोपलाय तोपर्यंत करून होईल, नाहीतर मग मला परत उद्या पण खूप घाई झाली असती, त्यामुळं मी करून घेतला आजच वौसा पण. तर वौशामध्ये काय काय टाकलं आहे ते तुम्हाला दाखवते. तर सगळ्यात अगोदर ना इथं भुईमुगाच्या शेंगा घातल्यात, त्यानंतर मग बोरं पण घातलेत. तर मी ना म्हणजे असं खूप काही जास्त भाज्या वगैरे नाही घालत, बऱ्याच जण भाज्या वगैरे घालतात यात, पण मी कोरडा कोरडाच बनवत असते. तर त्यानंतर मग ज्वारीचे जे कणीस होते त्याचे तुकडे तुकडे करून घेतले ते घातले. गव्हाच्या ओंब्या आहेत ना तर त्याचे पण असे छोटे छोटे तुकडे करून घेते मी इथं कात्रीने, ते पण घालते. काही काही लोकं ना याच्यात वांगे, वालाच्या शेंगा असं सगळं चिरून भाज्यासुद्धा घालतात, तर मी नाही घालत, कारण ते ना सगळ्या अंगावरती मग चिकट होतं आणि कोणाला ना रिॲक्शन पण होते कोणाकोणाला, त्यामुळे मग मी कोरडं कोरडं सगळं घालत असते. तर इथं ना गव्हाच्या जेवढ्या ओंब्या होत्या ना त्याचे असे दोन दोन तीन तीन पार्ट करून घेतलेत, कारण ते खूप मोठं असेल ना तर ते ओसवता पण येत नाही आणि ते सगळं पडून जातं खालीच. तर इथं ते पण करून घेतलं आहे. त्यानंतर मग इथं डहाळा सोलून ठेवलेला होता काल, तर तो डहाळा पण टाकला आहे. डहाळा म्हणजे हिरवा हरभरा, म्हणजे त्याला काय म्हणतात मला आठवत नाही, पण हरभराच म्हणतात हिरवा. आणि त्यानंतर माझे हे बिबव्याचे फुलं मी तुम्हाला काल शेअर केलं होतं ना, आहोंनी बाजारातून आणले होते, तर ते बिबव्याचे फुलं पण घालत असतात. आता त्याचं महत्त्व नाही माहिती मला, पण घालतात. आणि इथं गाजर पण छोटं छोटं बारीक कट करून घेतलं होतं, ते पण घातलं आहे. आणि <laughs> गाजर घातल्यानंतर तुम्ही बघा ना किती सुंदर असा कलर आला आहे ना त्या ओवशाला, नाहीतर असा कलर नव्हता, पण गाजरामुळे खूप सुंदर दिसतंय. त्यानंतर तांदूळ पण घालतात आमच्या इकडं ओवशामध्ये, तर मग मी तांदूळ पण घातलेले आहेत. तर हे एक प्रकारे ओट्याच भरल्या जातात ना हे ओवशाने, म्हणून मग त्यामध्ये तांदूळ घातले जातात. तर मग आता तांदूळ पण घातले, त्यानंतर तीळ घातलेत. आणि तीळ डोक्यावरून पडलेले चांगले असतात म्हणून हे सुवासने एकमेकींना ओवसवतात तिळाने, म्हणजे त्यामुळे ते तीळ पण घातलेत. आणि इथं ना आता बाकी इथं ना सगळा ओवसा तयार करून झाला आहे. आता यात फक्त ऊसच बाकी आहे, पण तो मी आता उद्या करणार आहे कट करून. मग ते एखाद्या वेळेस आहोंकडून घेईन, नाही तर मीच कट करीन, कारण मला तर काही एवढं येत नाही, पण बघते ट्राय करून. तर इथं ना ऊस मी त्याच्यामध्येच ठेवून दिला आहे त्या ताटातच, म्हणजे मला उद्या लक्षात येईल की मला ह्यामध्ये ऊस घालायचा. जर मी वेगळीकडे ठेवला तर मी विसरून पण जाऊ शकते, कारण माझं ना डोकं सध्या <laughs> खूप असं गणगण चालू असते ना डोक्यात, त्यामुळे लक्षात राहत नाही. आणि त्यानंतर मी हे झाकून ठेवलं आहे. तर अशा पद्धतीने आम्ही Bhogi साजरी केली आणि माझा सोमवारचा दिवस, उपवास, सगळंच, Mehendi वगैरे सगळंच झालं, वौसा तयार करून ठेवला. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि हो, हा व्हिडिओ तुम्हाला ज्या दिवशी येईल त्या दिवशी Makarsankranti असेल तर तुम्हाला सर्वांना माझ्याकडून व माझ्या फॅमिलीकडून मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तर हा दिवस मकर संक्रांतीचा तुम्हाला आनंदाचा आणि आरोग्याचा जाऊ दे हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओ थांबवते. तर उद्या भेटूया नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.